शूटिंग फक्त करा तुमचं तुम्ही. हे बा मी आहे इजू भाऊ. हां, रिलॅक्स. हाय फ्रेंड्स, हात नको. ओके, तर बघा मित्रांनो, आज आपण लक्ष्मीनगर या ठिकाणी आलेलो आहे बघा. तर आपल्याला इंडियन स्पेक्टिकल कोब्रा म्हणजेच हा भारतीय नाग आहे बघा, आणि बऱ्यापैकी वयस्कर आहे. त्याची त्वचा तुम्ही बघू शकताय, गहू चिटकवल्यासारखी त्वचा आहे. तर बघा आजूबाजूला बघा, घराच्या बाजूला झाडं वगैरे लावली असतील तर थोडी जास्त काळजी घ्या. तर बघा त्यांना सुदैवाने हा साप दिसला होता आणि तो काहीतरी खाण्याच्या नादात होता आणि त्यांना काहीतरी खाल्ले सुद्धा आहे ऑलरेडी. बघू शकताय, त्याला आपण कुठल्याही प्रकारचा त्रास देणार नाही. तर बघा मित्रांनो की त्याला त्रास दिला तर मग ते काय करतंय, खाल्लेलं भक्ष्य उलटी करू शकतंय. आता कसं आहे की त्याला भीती वाटली म्हणून तो थोडासा फणा दाखवायचा प्रयत्न आपल्याला करतोय, म्हणजे की थोडक्यात काय वॉर्निंग देतोय, माझ्या जवळ येऊ नका म्हणून तो सांगतोय. बघा तो फणा चपटा करून बघण्याचा प्रयत्न करतोय. आता कसं आहे की समजा पायात जर साप आला चुकून तर हालचाल कुठल्याही प्रकारची करायची नसते. हालचाल केली की मग साप आपल्याला चावू शकतो. आणि जर समजा पायात साप आलाय, तुम्ही जर हालचाल नाही केली अजिबात तर साप तुम्हाला अजिबात चावत नसतो, लक्षात घ्या. कारण सापांना वस्तूचं ज्ञान नसतं. बघा बघू शकताय तो कशा पद्धतीनं पळण्याचा प्रयत्न करतोय, म्हणजे की आपल्याला तो चावत नाही. का चावत नाही? कारण त्याला
हा गप.
भीती वाटल्याशिवाय कुठलाही साप असा स्वतःहून चावत नसतो, लक्षात घ्या. आता बघा, आता माझा पाय हलला तर त्याच्यावर तो बाईट करू शकतो. बघितलं का? तर असं असतं. म्हणून बघू शकताय आपण त्याला पकडलेला आहे. तर आता गाडीची बरणी आणून आपण त्याला बरणीमध्ये पॅक करून ठेवूया.
हाड टिप्या, टिप्या हाड.
बघू शकताय तर तो कशा पद्धतीनं पळण्याचाच प्रयत्न करतोय, लक्षात आलं का? म्हणजे की साप स्वतःहून कधी कोणाला चावत नसतात.
हाड टिप्या, टिप्या हाड.
तर आता आपण त्याला गाडीची बरणी आहे, दादा बाहेर ये रे बरं क्या, आणि गाडीची एवढी बरणी काढून मी याला इकडे घेतो एका साईडला. कुठे तेवढं मागे
हाड.
इकडे ये आदिराज, त्यांची गाडी उघड इकडे.
नसेल तर पॉज केलं तर चालतंय. आणि गाडीची बरणी आपल्या.
आपण पकडलेला इंडियन स्पेक्टिकल कोबरा बघा, बाहेरच्या बाजूला गार्डन होतं बघा आणि त्याच्यामध्ये हा बेडूक खाऊन बसला होता. तसंच बघा आपल्याकडं अजून एक सुद्धा कोबरा आहे, तर तो सुद्धा मी तुम्हाला दाखवणार आहे.
5 मिनिटं बरं
बघा मित्रांनो, हा स्पेक्टिकल कोबरा म्हणजेच नागजाती साप आहे. आपण त्याला निसर्गामध्ये रिलीज करतोय. बघा कशा पद्धतीने तो जातोय आता आपल्याला बघायचा आहे. तर त्यानं डोकं तेवढं बाहेर घेतलेलं आहे. अरे बापरे, अरे चिडू नको बाळा सोन्या, चिडू नको, रागवू नकोस, तुला कोणी काय करणार नाही. फणा मीठ आणि गपवानी जा. तर बघा मित्रांनो की सापांचं तसंच असतं, जोपर्यंत आपण त्याला छेडत नाही, जोपर्यंत आपल्यापासून त्याला धोका वाटत नाही, तोपर्यंत कुठलाही साप आपल्या अंगावरती चावण्यासाठी येत नसतो. तर बघा तो अगदी सुरक्षितपणे निसर्गाच्या सानिध्यामध्ये निघून गेलेला आहे गवतामध्ये. बघा तो आता तिकडे गेला असेल फुसफुस करत. तर आपण आता फॉरेस्टमध्ये आहे, लक्षात घ्या. हा तिकडे गवत हलतंय त्या साईडला, त्यामुळे तो त्या साईडला गेला. आता आपली चावली इकडे लागली त्याला, तो का पुन्हा रिटर्न आल्या वाटतंय. गवतावरनं आपण ओळखतोय इकडे या साईडला कुठंतरी आलेला असेल. आणि आपली जोपर्यंत त्याला चाहूल लागत्या तोपर्यंत आपल्याकडे तो येणार नाही. लोकांचा एक गैरसमज आहे की सोडायला गेल्यावर तो मागं लागतो का वगैरे वगैरे, तर साप कधीही कुठेही मागं लागत नसतात, हे लक्षात घ्या. तो गेलेला आहे आता. आता आपल्याकडे एक ॲग्रेसिव्ह कोबरा आहे, तो आपल्या घरापाशी झालता, सुदैवानं तो सापडला. भरपूर अडचण होती बाजूला. कसं आहे की आता आपण रानातच राहतोय, त्यामुळं अडचण ही असणारच आहे. रानात राहिल्यामुळं बघा की आजूबाजूला शेंगा वगैरे असते, त्या जाळ्या असते, त्या वेल असते ती, त्यामुळं तिथं अडचण थोडीशी होती. त्यातून पण आपण प्रयत्न करून त्याला पकडला, कारण लहान मुलं आपले आहेत घरात आणि त्यांना काय धोका होऊ नये म्हणून आपण त्याला सुरक्षितपणे पकडलेलं आहे. तर बघा मित्रांनो, हा जो आपल्या हातात कोबरा आहे तो सुद्धा अतिशय तापट आणि ॲग्रेसिव्ह आहे. आणि आपण कुठल्या सापाला असं डायरेक्ट स्वतःहून त्रास होईल असं कुठल्याही प्रकारचं कार्य करत नाही. बघा मित्रांनो, तर हा साप जो आहे कोबरा, इंडियन स्पेक्टिकल कोबराचा आहे, हायली वेनमस आहे आणि खूपच ॲग्रेसिव्ह, तापट, एकदम तापट. बघू शकताय तो कशा प्रकारे तो आक्रमक झालेला आहे आणि पहिल्यापासूनच आक्रमक आहे. जेव्हापासून मी पकडला ना तेव्हापासूनच तो आक्रमक आहे. आणि फणासुद्धा खूप मोठा काढतोय बघा. एवढा आक्रमक साप शक्यतो बघायला मिळत नाही, तर आपल्याला आज बघायला मिळतोय, आपल्या समोर आहे तो. तर त्याला आपण निसर्गात सोडताना तो कशा पद्धतीने जातोय हे सुद्धा बघायचं आहे. तर बघा आपण त्याला सोडलंय खाली, आता तो फणा मिटवून जाणार आहे. बघा तर तो आता फणा बाहेर काढेल बघा, कारण त्याला आपण सोडलंय मस्त. हा, त्यानं फणा बाहेर काढला. आता तुमच्या मनात एक शंका आली असेल, तो मागं लागेल का? परंतु साप कधीही मागं लागत नसतो. फक्त काय होतंय, आपण त्याच्या लय जवळ गेलोय आणि त्याला आपण लय जास्त छेडलं तर तो तेवढंच एक 4-5 पावलं फक्त मागं लागू शकतो, नाहीतर पुन्हा काय संध्याकाळी येऊन चावल का ही डोक्यातनं काढून टाका, लक्षात घ्या. आता आपण त्याला मस्त सोडलंय पण तो घाबरलाय बघा. आता आपण उठून उभा राहिलोय आणि इकडं तिकडं करतोय, तर तो मागं लागून चावायचा प्रयत्न करणार नाही, कारण तो घाबरलाय, स्वतःच घाबरलाय, म्हणून तो आपल्याला फणा दाखवून पूर्व चेतावणी देण्याचं काम करतोय. आपण जर जर लांब गेलं की तो फणा मिटून जाण्याची शक्यता पण आहे. बघा किती ॲग्रेसिव्ह कोबरा आहे आणि असे कोबरे ॲग्रेसिव्ह शक्यतो मिळत नाहीत, लक्षात घ्या. आता आपण जवळ आलो, त्यानं जास्त फणा उचवणार बघा. आपल्याला ही बरणी मागं घ्यायची आहे आणि त्याला पण सोडायचं आहे. तो आता माझ्या पायाकडेच बघतोय बघा, मी इकडं काय करतोय त्याकडे लक्ष नाही त्याचं. बघा माझ्या पायाकडेच त्याचं लक्ष आहे. त्याला आता पूर्ण काढलं आहे बघा, पूर्णपणे त्याला काढलेलं आहे. बघू शकता त्याची लांबी किती आहे बघा, खूपच मोठा असा हा ॲग्रेसिव्ह कोबरा आहे आणि तो लवकर आता जाणार नाही, म्हणून त्याला काय करूया आपण स्टिकच्या मदतीनं घालवायचा प्रयत्न करूया. कारण कसं आहे की असे ॲग्रेसिव्ह कोबरे निसर्गात सोडल्यासुद्धा पटकन जात नाहीत निसर्गात, त्याला आपल्यापासून अजून भीती वाटत्या, लक्षात घ्या. म्हणून तो साप बघू शकताय त्याचं लक्ष माझ्या पायाकडं आहे, बघू शकताय. आणि त्यानंतर लोक त्याचाच फायदा घेऊन असं पाठीमागून हात लावत असतात, बघू शकताय तुम्ही. बघितलं का, याचाच फायदा घेऊन लोक असा पाठीमागून त्याला हात लावत असतात, बघू शकताय तुम्ही. आणि असं काम कोणीही करायचं नाही. स्टिक घेऊन ये दादा, बघू शकताय त्याला मी फण्याच्या पाठीमागून कसा हात लावला मी तुम्हाला दाखवलं, लक्षात घ्या. परंतु अशी कुणी कला करायची नाही, ती फक्त एक्सपर्ट लोकांचं काम असते बघा. आणि आता आपण त्याला सोडतोय, त्याला सोडण्याचं कारण काय आहे तर हा ॲग्रेसिव्ह आहे बघा, लक्षात घ्या. सगळे साप आपण निसर्गात सोडतो, त्याला सोडलंय आपण, पण तो आता गवतात निघून जाण्याच्या ऐवजी अजून आपल्याला वॉर्निंग देण्याचंच काम करतो या. कशा प्रकारे तो वॉर्निंग देतोय बघा. अजून त्याला आपण गवतात घालवायचा प्रयत्न करूया, जेणेकरून तो निघून जाईल त्याच्या मार्गानं. तर तो अजून पण ॲग्रेसिव्हच होतोय, जरा वयस पाठीमागं त्याला भीती वाटली ना आपली, म्हणजे तो निघून जाईल बघा.
गवतामध्ये टाकूया आपण त्याला आणि तो कसा प्रकार जातोय आपण बघायचा आहे. तो अजून पण ॲग्रेसिव्ह झालेला आहे. बघा आता एका हातात कॅमेरा असल्यामुळं बघा लक्षात घ्या, ते दादा आपले जवळ येणं झालेत, त्यामुळं कसं आहे आता शेवटी तापट आहे साप म्हटल्यानंतर तेवढं राहतच हो. त्यामुळं आपण त्याला काय करतोय, जरा घालवायचा प्रयत्न करूयाच. कसं होतंय बघा, कशा प्रकारे घालवतोय बघा तुम्ही. खूपच ॲग्रेसिव्ह असल्यामुळं त्याला फॉरेस्टमध्ये आपण सोडलेलं आहे आणि खूपच तापट आहे हो. आणि जायना पण झाला आहे पटापट पटापट पटापट. बघा आता तो बघा गेला गेला, अगदी फुस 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 करत आवाज करत गेला तो. लक्षात घ्या, एवढा ॲग्रेसिव्ह कोबरा असून लक्षात घ्या आपण त्याला हात लावला. का लावला? कारण त्याचं कॉन्सन्ट्रेशन माझ्या बोटाकडं होतं. आणि सर्पमित्र काय करतात की असेच स्टंटबाजी करण्याचा प्रयत्न करतात, ती कोणीसुद्धा करायची नाही, लक्षात घ्या. कारण कसं आहे, आपली वेळ जर चुकीची असेल तर तो आपल्याला बाईट करू शकतो. म्हणून अशा घटना कुठेही होता कामा नयेत. बघा मित्रांनो, फक्त कशा प्रकारे करतात हे तुम्हाला दाखवायचं होतं म्हणून मी त्याला फाण्याच्या पाठीमागनं हात लावला. याचा चुकीचा अर्थ कोणीसुद्धा काढायचा नाही. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र मित्रांनो.